Welcome to Neeti Katha Kids.
आडी नेहमी सकाळी त्याच्या आईने बनवलेल्या डब्यातल्या जेवणाबद्दल कुरकुरत असे. त्याला ते कंटाळवाणे वाटायचे. एक दिवस शाळेत डबा उघडताच त्याला कुजबूज ऐकू आली, "मी तुझा डबा बोलतोय." आडी आश्चर्याने थक्क झाला आणि त्याने डब्याकडे पाहिले. डब्याने त्याला सांगितले की आईने ते अन्न किती प्रेमाने बनवले आहे. पण आडीने खाण्यास नकार दिला. डब्यातले जेवण उदास झाले. दुसऱ्या दिवशी आडीने आपल्या मित्राच्या डब्यातील जेवण मागितले, पण ते त्याला आवडले नाही. डब्याने त्याला आठवण करून दिली की जे मिळतेय त्याचे मोल कर. एका दिवशी आडीला खूप भूक लागली, पण डब्याने त्याच्याशी बोलणे थांबवले होते. त्याला त्याच्या आईच्या प्रेमाची आणि अन्नाची किंमत कळली. त्याला आठवले की त्याची आई किती काळजीने आणि प्रेमाने रोज डबा भरते. त्याला जाणवले की अन्न म्हणजे फक्त भूक भागवणे नाही, तर ते प्रेम आहे. त्याने हळूच डबा उघडला, जेवण पाहिले आणि कृतज्ञतेने खाऊ लागला. डब्यातले जेवण चमकले आणि त्याला मधुर चव जाणवली. त्या दिवसापासून आडीने कधीही अन्नाची तक्रार केली नाही. त्याला कळले की अन्न हे प्रेम आहे.
Like, share and subscribe for more stories.